आज दसऱ्याच्या निमित्ताने आपण एक झक्कास लापशी बनवूयात. लापशी म्हणजे काय विचारताय? ठीक आहे, दाखवते तुम्हाला. चला तर मग. आता त्याच्यासाठी इथे मी हा गव्हाचा दलिया घेते, म्हणजेच गव्हाचा भरडा. हा बघा, याच्यावरती फाईन लिहिलंय, पण अगदी काही रवा नाहीये, जरा जाड भरडा असा आहे. हा एक कप दलिया आपण असा नुसताच सुकाच cookerमध्ये भाजून घेऊयात. आता मी हा जवळजवळ पाच ते सात मिनिटं मंद आचेवरती भाजून घेतलाय. हे बघा, आता ह्याच्यामध्ये हे छान खरपूस तूप घालते आणि आता मग तूप घातल्यावर आपण हा चांगला तुपामध्ये परतून घेऊयात. आता हा चांगला तुपामध्ये परतून निघालाय, थोडासा बाजूला करते आणि ही खसखस आपण अशी सुकी भाजून घेऊयात. मंद आचेवरच भाजायची आहे खसखस पण. आता ही खसखस पण भाजून झालेली आहे, बाजूला करते आणि कुकर हा परत गॅसवर ठेवते. त्याच्यामध्ये हा दालचिनीचा तुकडा घालते, पाच सहा लवंग घालते, हा खोवलेला ओला नारळ घालते, थोडासा ओल्या नारळाचे काप. आता ह्याच्यामध्ये अडीच कप उकळतं पाणी घालते. बारीक करून घेतलेली ही खसखस ह्याच्यामध्ये घालते. ह्याच्यामध्ये अजून अर्धा कप गरम पाणी ॲड करते. एक कप दलिया घेतलं होतं त्याच्यासाठी, म्हणजे एकूण आपण तीन कप उकळतं पाणी घातलेलं आहे. हे सगळं मंद आचेवरच ठेवलं होतं. कुकरचं झाकण लावते. तुपामध्ये काजूचे आणि बदामाचे तुकडे छान रोस्ट करून घेतलेत. शिट्टी व्हायला आली की अशी पटकन बंद करायची आणि गॅस बंद करायचा. आणि आता हा दलिया असाच वाफेवर शिजून द्यायचा. ही सगळी वाफ गेली की मग आपण झाकण उघडूयात. आता मी हा पाम गूळ वापरणार आहे इकडे, किंवा कोकोनट जागरी वापरली तरी चालेल किंवा रेग्युलर आपला गूळ वापरला तरी चालेल. या सगळ्याचं साहित्य आणि प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेलं आहे आणि व्हिडिओच्या शेवटी पण दिलेलं आहे. आता सगळी वाफ निघून गेलेली आहे. आरामात झाकण उघडते, बघूया उघडून. हे बघा, दलिया छान शिजलाय. आता परत गॅस चालू करते.
आणि त्याच्यामध्ये हा एक कप गूळ आहे, तो आपण पाम जागरी घेतलेला आहे. सगळा घालत नाही, थोडा ठेवते, बघूया लागला तर घालूया. थोडंसं चाखून बघितलं मी, हा उरलेला गूळ पण घालून घेते. हे तुपात रोस्ट करून घेतलेले बदाम आणि काजूचे तुकडे घालून घेते. आता हा सगळा गूळ छान विरघळला गेलाय. मस्त लापशी तयार झालेली आहे. गॅस बंद करते. चला, ही झाली आपली झक्कास लापशी तयार. आता ह्याला तुम्ही पण लापशीच म्हणता का आणि काही ह्याला दुसरं नाव आहे? आणि ही लापशी तुम्ही अशीच बनवता का आणि काही वेगळ्या पद्धतीने बनवता ते मला जरूर कळवा.